नमस्कार मित्रांनो, <clears throat> तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड आफ्टरनून. दुपारचा टायमिंग झाला तर लय उन्हाचा कार झाला आहे आणि काल कार्यक्रम होता, तर मावशीला भेटाय गे गेल्यावर त्यांच्या गावात गेल्यावर <clears throat> जेवण हे करून सकाळी मग यायला उशीर झाला घरी रात्री. आणि आज आलो रानात. तर ही जी का झाडं ही जी आहे ते का सगळी ही झाडं काढायची ती बघा. झाडं हे काढून म्हणलं बघू आता जरा. आज आले ते तोडायला दोन माणसं झाडं. <clears throat> झाडं तोडून हे काहीतरी नियोजन करायचे, भोरचं म्हणा किंवा रान नांगरून म्हणा, विहिरीचं म्हणा काहीतरी. कारण लय झाले ते काटाडीची झाडं आणि ही बाबळीच्या झाडाचा काही उपयोग नाही की हो. तर तुम्हाला दाखवतो आता मी तोडलेली झाडं. आता चालेल दुपारी ती माणसं <clears throat> आता जेवाय गेले तिकडं. आणि हे काही झाडं लई ती हसवाड्याची झाडं, ही अशी इतकी झाडं आहेत, ह्याचा काही उपयोग बी नाही हो काही. ह्यांना रान लय पडते, खाली काय पेरायचं करायचं म्हणजे की पाखरं खाऊन टाकते ती या. तर हो काही जाळतो का किती बाबळीचं झाड आहे बघा बरं आता. काही हो काही बाबळीचं झाड, तर ह्या बाबळीच्या झाडाचा बी काय उपयोग नाही, लय रान पडते. हे किती रान पडले बाबळीचं झाड आहे, बाबळीच्या झाडाचं किती रान पडले खाली ही हो का. जवळजवळ चार पाच गुंठ रान पडले म्हणून पडते. आणि हो काही आता दुपार निघून ह्यांनी झाड तोडलंय बघा. हो काही हो काही एक लिंबाचं झाड तोडलं इथं एकदम रानाच्या मधीच्या कडेला आहे. हो काही तरवाड, पुन्हा ही नेपताडाचं झाड, हे झाडं सगळी काढायची ती. ह्याच्यात हसवाडाची बी आहे ती, लिंबाची बी आहे ती. आणि ही दिले मग ती काय <clears throat> देतो म्हणल्यात, काय न्यायचं ती म्हणलं काय असेल त्यांच्या हिशोबानं काय नेतील ती देते नाही, कसा बाजारभाव ठरेल तसा. तर काय रानाला अशा बळी पडल्या ते, आणि बळी पडल्यामुळं काय करता येत नाही. तर काय अशी झाड आहे ती इतकी रानात इतकी कडनं झाड आहे ती, हिनी झाड असल्यामुळं काय करता येत नाही आम्हाला. आणि <clears throat> इतकं रान पडलंय खाली बी हो काही हो का सगळं गावात ही पेरलेलं का इथनं इकडंच पेरलं होतं. हे असं रान पडतं एवढं, म्हणून झाडं काढायचं नियोजन केलंय. हो का इथे तर किती दाट झाड आहेत हो काही हो का इतकी दाट झाड आहेत, मग ह्या झाडात ह्या झाडात येत नाही ना काय. आणि काही धान पाणी पेरले की <clears throat> आणि काही दारा रानात अशा रोटी बी आहेत हो काही. तिकडं पलीकडे आहे ती बाबळीची झाडं त्या ऊसाच्या कडेला, ती बाबळीची झाडं तो का तिकडल्या कोपऱ्यात आहे ती बाबळीची झाडं. <clears throat> तर हो का ही नेहमी मनावर घेतली आता झाड काढायची ही. बघा इतकं सगळं आहे तालीनं सुद्धा ह्या. बघा इथं पहिली काटाडी ही तोडून टाकलेल्या होत्या बोरीच्या काटाड्या. इथे एक बोरीचे झाड आहे, पण हे बोरीचं झाड गोड आहे बरं का, कारण बोर ह्याला लय येते ते बोरीचं झाड लय गोड आहे. पण हे काय करायचं, रानात येत नाही हो काय, त्याच्यामुळं काढायचं या. हे लिंबाचं आहे, एखादं लिंबाचं झाड सावलीला ठेवायचं, कारण बाबळीच्या झाडापासून आपल्याला काहीच उपयोग नाही ना. हो का असं चगाळ आहे. इथं बी रानात एक मध्येच झाड आहे. आणि हो काही सारी तो का तिकडं पलीकडं तो का ती तो का ती बाबळीचे झाड दिसतंय ती. इथं दोन लिंबाची आहे ती मध्ये, हो का ही बाबळीची आहे ती, ही बाबळीची झाड आहे ती. मग ह्याचा बी काय उपयोग होत नाही, म्हणून हे सगळं झाडं काढायची ती बघा. तर अशा पद्धतीनं काही झाडं आहे ती. तर झाडं काढल्याशिवाय बी काय रानात येत नाही. एवढं मोठं बघितलं तुम्ही पीक पाणी पेरलं तर कसं आहे. तर मी जरा सावलीला बसतो, लय ऊन लागायला लागले, लय ऊन बी तावायला लागले, जरा सावलीलाच बसतो जरा. तर <clears throat> हे लय दिवस झालं रान कोरड बाहेर, कोरड बाहेर रानात काय होते, लक्ष देणं होत नाही, किंवा लक्ष देण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा खर्च करायचा आणि पीक पाणी काही येत नाही, त्याच्यामुळं नांगरायचं डोंगरायचं म्हणजे असं काही गोष्टी करत करत नव्हतं. नांगरून बी लय दिवस झालं. पाणी असलं म्हणजे कसं आहे, माणूस येतं, लक्ष देतं. आणि ह्या वर्षी आम्हाला पाऊस बी लय कमी झालेला, लोकांची पाणी कमी आले ते आता. आणि पहिल्यांदा उडीद पेरला तर उडीद पेरला, उडीदाला जो मला वाटते सहा सात हजार रुपये गेलतं, मला वाटते सहा हजार सहा हो सहा हजार आठशे रुपये गेलतंच. तर काय नाही, उडीद काढलाच नाही, म्हणजे त्यात काहीच नव्हतं. शेंगा दोन दोन चार चार शेंगा कुठं आल्या नाही त्या, ते काढायला त्याला मजूर एवढं पुरलं नसतं. पुन्हा ज्वारी तुम्ही तर बघितली, बाटूक पेरलं, ते ज्वारी पेरली तर एवढं एवढंच बाटूक आलं. बाटूक पेरायला बी त्याच्या आधी दोन एकर रान रोटरायला आधी फणलं नाही, आधी रोटरलं, परत फणलं, परत रोटरलं, परत पेरलं, म्हणजे चार वेळा ट्रॅक्टर झाला. चार दोन्ही आठ हजार रुपये गेलं. <clears throat> पुन्हा ज्वारीचं बी पेरायला काही उपयोग नाही झाला, शंभर दोनशे कुठं बाटूक निघलं नाही, ते असंच चाय पायी चाय पायीच गेलं. तर शेतकऱ्याला पाणी असल्याशिवाय काहीसुद्धा खरं नाही किंवा काहीसुद्धा उपयोग नाही. जमीन मग चांगली आहे, काळे आहे. मग आता हे झाडं काढून रान नांगरावं म्हणलं, लय दिवस झाले माणसासने बी सांगितलं होतं झाडं काढा या, झाडं काढा या, तर ती आज आले ती, आज आले ती, उशीर झाला होता यायला त्यांना. एक झाड तोडलं आणि <clears throat> जेवायची सुट्टी झाली त्यांची, उन्हाचा बी कार झाला आहे, जेवाय गेली ती. मग ते काय होते, मग आता उद्याच्याला बघू, आता जे सी बीवाल्याला फोन केला होता, कारण जी तालीवरची आहे ती ती काय अशी मशीनच काढायची, पण जी झाडं काय अशी आहेत का हे जी रानात किंवा खाली तालीच्या जास्त घसारीला किंवा वाहिवाटीला आडवी येते ती ती मात्र मशीनच काढावं लागते ती. आणि यात फिरंग्या बाबुळी लय येते, ह्या काटा येते की असं असं एवढं एवढंच काटा येतं मोठं मोठं, आणि ती काट आहेत आणि तेव्हा बाबळीच्या सावलीनं आणि बाबळीच्या धगीनं काहीच येत नाही. ती एक परती लिंबाची झाडं बरी, लिंबाच्या ज- पाल झाडाखाली पालाही पडला तरी लिंबाच्या पाल्याचा खत चांगला असतो, पण बाबळीच्या झाडाचा काहीच उपयोग नाही. <clears throat> काहीच बाबळीच्या झाडं येत नाही. अहो मध्ये ती ती दिवशी बाटूक ती जेव्हा बाटू काढताना उगं पाच सहा पेंड्या निघल्या असते बाहेरच्या आपल्या, एक दोन पाचून आपलं, त्याला ज्वारी कणसं बी आली ती ज्वारी भरली होती, तर ती झाडामुळं पाखराने एक ज्वारी ठेवली नाही. आणि पाखर राखायला काय आपल्याला एवढं लांब जमते का यायला. आणि पाणी पाणी असल्यावर कसं माणूस झाडं काढतं, म्हणजे रानाची मेहनत करतं. आणि कोरडभाई असले की नुसतं रानात बेमाप खर्च होतो आणि माणूस खर्च करायला म्हणजे भीतीच वाटते की खर्च म्हणजे केला तर समजावं का आपण पाच रुपये खर्च केला तर पाच रुपयाला पाच रुपये यावं काय वाटत नाही, पण पाच रुपये आपण घालवायचं ना अजून बी परत पाच रुपये तोटा आणलेला ह्याचा म्हणल्यावर टेन्शन येतं हो. मग माझं मध्ये दहा पंधरा हजार रुपये गेलं, आशाने केलं होईन येईन म्हणलं काय, पण पाण्याअभावी काय करू शकत नाही. काळ्याचं आपण आ काळ्यावर रुसत नाही किंवा काय नाही, तिला पाणी जर नाही तर काय करणार. आणि ज्वारी पेरली तसा पाऊस एक ठिपका का एक ठेंबा आला नाही. आणि आमच्या पिंपळखुटे भागात पाऊस लय कमी, आमच्या शिवाच्यात पाऊस लय कमी होता, काय दुर्दैव आहे माहीत नाही, पण पाऊस लयच कमी होता. आणि पाऊस कमी असल्यामुळं आता बघा की मार्च महिना चालू झाला आहे, तर पाणी मला वाटते फेब्रुवारीपासूनच काय काय लोकांची पाणी कमी आली ती. आणि आमच्या कसं इथं जवळपास धरण किंवा नदी किंवा कॅनेल असलं काही नाही, लांब लांब आहे, <coughs> पाच पाच सहा सहा किलोमीटरवर लांब असल्यामुळं आम्हाला पाण्याचा सोर्स नाही. मग विहिरी बोरला तर काय म्हणायचं, कुठनं कशाचं पाणी तरी यायचं. तर अशा पद्धतीनं जमिनीचं आहे. आणि खरंच ह्या जर रानाला पाणी जर असलं का, दोन एकराला पाणी जर असलं तर माणूस कसं आहे थोडं कांदा म्हणा मका म्हणा असं कसं तरी पाणी असलं की ते उत्पन्न निघतंच. किंवा माळवं माझ्या हातातल्या माळव्याला लय असं आहे, माळवं तरी हे होतं, खपतं इकतं. शेरडावाली आली ती चारायला, काय शेरडाच नाही तर खायला रानात तिकडं वाचले घंटे वाचते म्हणजे शेरडवालीच आली ती चारायला.
तर असू द्या, घेतलंय आता मनावर. भाऊची बी आमची इच्छा होती रान झाडं सगळी काटाड्याची झाडं काढून परत एखादा बोर फिरचं काय घेऊन. मग आता क चाललंय नियोजन तर चाललंय, पैशाच्या अभावी पैशाच्या पाण्यावर ॲडजस्टवर. बघूया किती बजेट होतंय किती नाही. झाडं त्यांना म्हणते काय म्हणते ती झाडं आम्ही काढून काय असेल काय टनावर म्हणा किंवा गाडीवर म्हणा देतो म्हणले ती. काय असं तर करायचं फुकट आता कुणी सरपण फुकट सुद्धा नाही नाही सरपण कुणी आता प्रत्येकाला गॅस झाले ते. पहिलं अहो आम्ही किती लांबनं सरपण नेली काय. <clears throat> पहिलं कारळ सूर्यफूल असायचं, ते सूर्यफुलं सूर्यफूल आम्ही शाळा सुटलं की गोळा करायला जायचो, तारवडं वली तोडून टाकायचो, पुन्हा वाळल्यावर न्यायचो, <clears throat> केतकडीचं सरपण न्यायचो. आणि आता कुठे बी सरपण पडले, कुठे बी सरपण पडले तर कोणी सुद्धा नेत नाही सरपण. पहिलं किती किती लांबनं सरपण वाहिली. कसलं बघा की तुम्हाला रान तर कसलं काळ आहे आमचं दाखवतो बघा तुम्ही. हो का कसल्या भळे पडल्या त्या रानाला, ह्या काळं भंगार रान अशा कोंद्याच्या पड्या इथं. हो का अशा भळे पडल्या त्या रानाला. मग नांगरायचं चाललंय. आणि हो का पहिली सरपण किती न्यायचो. हो का आता ही असली हो का कवाच पडले आम्ही कवा काढलेला की मला तर लई दिवस झालं माहीत बी नाही. हो का असं सरपण असलं सरपण तर आम्ही व ठेवत सुद्धा नव्हतो. आणि हो का आता काढायच्या हो का आता केवढा बुडका आहे ते हे. हो का हे काशा आहे त्या कुंद्याच्या इचून टाकलेल्या रान नांगरलं तवा. आणि बाबळीचं आहे काय उपयोगच नाही की बाबळीच्या झाडाचा आहे. रान मस्त चांगलं आहे, काळं भंगार रान आहे, पण पाण्याच्या अभावी आपण काही सुद्धा करू शकत नाही. बघा असं वाटायला लागले आता. तर चला आता मग झाडं काय झाडं काढल्याशिवाय तर काय नांगरा येत नाही रान. आणि आता उन्हाळ्यातच नांगरावं लागतंय. आज आलोय रानातनं, उन्हाळ्यातच रान नांगरावं लागतंय कारण पावसाळ्यात काय उपयोग होत नाही. बसलोय जरा चितागती, थोडं टेन्शन आलं, खर्च नुसता होतोय, पण बागायत असलं म्हणजे पीक काहीतरी हातभार लागतो हे होतं. तर काय करायचं, नाईलाज आहे प्रत्येक गोष्टी. तर बघू आता काय आहेत आमच्या भाऊची बी इच्छा मनातल्या होत्या, बोर घ्यायचं, हे करायचं, घर बांधायचं. पण भाऊला आमच्या चांगल्या घरात नाही बाहेर आहे भेटलं. निदान मी भाऊचं वर्ष श्राद्ध मी माझ्या दोन पत्र्याच्या का होईना पण खोल्या काढणार आणि त्याच्यातच करणार, मी ठाम ठरवलंच आहे. <clears throat> जी काय भाऊची इच्छा आहे ते मी पूर्ण करीन. आणि भाऊ म्हणायचं रान बाबा तेवढं दोन एकर आहे, मी कसं कसं घेतलेलं आहे, भंजून खा. पण मी जेवाचं रान रान करीन, जेवाचा त्याग करीन, पण मी हाय कश दोन एकर मी कधीच कुठं जाऊ देणार नाही. हाही माझी जुनी भाकर मी ती सांभाळेन मी आणि भाऊची इच्छा पूर्ण करीन. आणि पाणी करून दोन रुपयाचं उत्पन्न, चार रुपयाचं उत्पन्न मी काढून दाखवणार. भाऊ केलं मी चालू आता. काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला नाही बघाय भेटल्या, पण तुम्ही वरून तरी बघचाल. तुमचा आशीर्वाद भाऊंचा पाठीश माझ्या राहू द्या असाच. केले झाडं काढायचं चालू. झाडं काढलं म्हणजे मग नांगरताना आता ती माणसं गेले जेवायला, नांगरतानाही मग आज शेतातलं केले काम चालू. तर असू द्या मित्रांनो, <clears throat> पाण्याशिवाय काय करता येत नाही किंवा काय नाही. तुमची साथ सपोर्ट असेल तर नक्कीच ह्या महिन्यात दोन महिन्यात पाऊस पडायच्या आधी बोरीच बोरचं प्रकरण करू. तर विहिरीचं प्रकरण केलं आहे बरं का, <clears throat> पण कधी येईल ते सांगू शकत नाही. म्हणजे दिलेत ग्रामपंचायतकडे कागदपत्र, ही माझ्या नावावर दोन एकर अनुदानात विहीर पडते म्हणून दिले ते कागदपत्र, पण बघू भेटलं तर चांगलंच झालं, नाहीतर मग बोरचं. त्या दिवशी भाऊसाहेबाला गाठ घेतल्यावर म्हणल्यात भाऊसाहेब मार्च एंडिंग झाल्यावर चालू होते नाही. बघू अजून दोन महिने आहे उन्हाळा, एप्रिल मे, एवढ्या दोन महिन्यात आलं तर बघू, नाहीतर मग बोरचं नियोजन करू. तर असू द्या आता मग काय, तुमचा साथ सपोर्ट असाच राहू द्या. आणि तुमचा साथ सपोर्ट आहे आणि सगळे स्वामी भक्त आहेत, स्वामींचा आशीर्वाद म्हणच आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. तसं मित्रांनो तुम्ही पण माझ्या स्वामी भक्ता स्वामी भक्त आहेत तेवढे स्वामीच्या म स्वामी महाराजांसारखेच तुम्ही माझ्या पाठीशी आहेत. मला आनंद आहे त्याचा, मला अभिमान आहे. आणि तुमच्या शक्तीनं किंवा तुमच्या साथीनं, तुमच्या सपोर्टनं मी मा जी काय माझ्या मनातली इच्छा, भाऊजीच्या मनातली इच्छा मी पूर्ण करीन. तर असो, चला मग रानातलं आलोय, तुम्हाला आमचं रान तर दाखवलं. हो का, असं काळं भंगार रान आहे, असे झाडं पण आहे ती रानात, असं काळं रान आहे मस्त. बघून घ्या आमचं रान, रानात आलतो. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा आमचा शेतातला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल एकटा जीव सदाशिव ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि एकटा जीव सदाशिव तुम्ही आहेत, तुमचा साथ प्रतिसाद राहू द्या. भेटू पुढच्या वेळी. धन्यवाद.